तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो. मात्र हा शेतकरी आता गेल्या काही वर्षांपासून अवेळी पडणारा पाऊस, दुष्काळ यामुळे अडचणीत सापडलाय. या संकटाच्या परिस्थितीत राबराब राबून शेतकरी उत्पन्न मिळवतोय, मात्र अहोरात्र काम करून घाम गाळून काढलेल्या पिकाला भाव मिळत नाही. या सगळ्या परिस्थितीमुळे शेतकरी कर्जबाजारी होतो. सरकारने शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव द्यावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. आज राष्ट्रीय शेतकरी दिनानिमित्त या संदर्भात शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी. पाहुयात.
सांगाल दादा, आज जागतिक शेतकरी दिन आहे. अं, काय वाटतं आपल्याला शेतीच्या बाबतीमध्ये किंवा अं, काय व्यथा आहे आपल्या?
व्यथा काय शेतकऱ्याची कधी दैनच आहे. अजून काय माल आहे असे आभाळ येतंय वरून, सदा फिकीरच आहे शेतकऱ्याला. शेतकरी कधी काळजीमध्येच राहतो. पीक त्याच्या घरी का प का पोचेपर्यंत त्याला काळजीच राहते. जसं महाग भेटतं तसं गावाला भाव भेटायला पाहिजे ना आमच्या पद्धत म्हणण्याप्रमाणे. आता बी आम्हाला चाळीस किलोची बॅग भेटली ती चार हजार रुपयाला चाळीस किलोची, आणि आमचा गहू घेता तीन हजार रुपये, साडेतीन हजार रुपये क्विंटल. याच्या करताना पाहिजे ना काही. हा शेतकरी जगला तेव्हाच खायला भेटेल ना दुसऱ्याला. नाही शेत शेतकरी पिकिणार नाही तर खात्यान काय मग? तेव्हा शेतकरी पिकवीन तेव्हाच खात्यान ना.
काय इच्छा आहे आपली?
हेच भाव भेटायला पाहिजे ना, हमी भाव भेटायला पाहिजे ना आमच्या मालाला. बाकी दुसरा काय तर हे नैसर्गिक नैसर्गिक आफत तर चालूच राहते. आता आभाळ आला, आता थंडी पाहिजे ना गव्हाला, तर आता सध्या आभाळ आहे, पाऊस झाला मागं. अजून बी आता गहू सोंगेपर्यंत काही सांगता येत नाही. पाऊस पडला तर आता काय आहे, एवढा गहू आहे एवढ्याला बारीक बारीक राहीन बस. बाकी दुसरं काही नाही, हमी भाव भेटायला पाहिजे फक्त आमच्या मालाला.
काय नाव आपलं?
मी मिठ्ठू बागडे, जटवाडा.
जागतिक अ, शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो सगळीकडे. काय वाटतं आपल्याला, हा दिन कसा साजरा करायला पाहिजे किंवा काय वाटतं या दिनानिमित्त?
सर का काही नाही, तसंच एक आनंद आनंद आनंदाची गोष्ट आहे ती. तर मग तसं झालं तर एका एक विचार केला तर शेत शेतकरी सुखी आहे आणि एक विचार केला शेतकरी दुःखी आहे. का काही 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 गोष्टी चांगल्या तर काही काही म्हणजे बऱ्याचशा गोष्टी तर वाईटच आहे जास्त करून. कारण मेन तर शेतीमालाला नीट ब- भाव भेटत नाहीये. भेटला तर त्यात अं, परत काही ना काही त्यांचं ते तडजोड करता, नंतर बाहेर बाहेरून निर्यात करताय काही गोष्टी. आता कान आता इकडून तिकडून कांद्याला बरा भाव होता तर त्यांनी बाहेरून अं, कांदा निर्यात केला. परत त्यात तसंही प- टोमॅटोचंही तसंच झालं. मग शेतकऱ्यांच्या टोमॅटोला भाव भाव सापडला, त्यांनी बाहेरून निर्यात केला. तर कसं म्हणजे एक एकंदरीत तसं एक विचार केला तर चांग काही काही गोष्टी चांगल्या आहे तर काही काही गोष्टी बऱ्याच अं, वाईट घडत आहे शेतकऱ्यांसोबत. आता झालं तर आम्ही का कांद्याचं पीक लावलेलं आहे, त्याला दोन तीन दिवसांना आमच्या आमच्याकडे लाईटीचा प्रॉब्लेम चालू आहे. तर आमचं तीन चार दिवस झाले तसं ला- पा पिकाला पाणीच भेटत नाही आहे व्यवस्थित. तर आम्ही करावं तर करावं काय? आणि ते पण आहे, अं, इकडून तिकडून लाईट असली तर अं, तर ए- एक हप्ता दिव दिवसाचा आणि एक हप्ता रात्रीचा आहे. तर माझं एक एक म्हणणं आहे सरकारला की बाबा कमीत कमी तुम्ही अं, अं, आठ आठच तास लाईट देता ना, का कमीत कमी आम्हाला दिव दिवस भरायचे तरी द्या. कारण काही प्रॉब्लेम झाला तर शेतकऱ्याला दिवसा बघावं बघ बघितलं तरी जातं, नाहीतर रात्रीचं जर असलं ना तर मेन पूर्ण रात्र तो माणसाला त्यात काही कळत नाही मेन. आणि म्हणजे पूर्ण अख्खी रात्रच काय हे होती. परत अं, श- पिकालाही नुकसान, परत शेतकरी दुखावला जातो. अशा बऱ्याचशा काही गोष्टी.
आपल्याला काय म्हणणं आहे?
शासनाला एक एकच म्हणणं आहे, फक्त तुम्ही शेतकऱ्याकडे बघावं. तुम्ही फक्त म्हणता का श- भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण तुम्ही ऍक्च्युली बघताय का का शेतकऱ्याला को- कोणत्या व्यथा आहे? तर तुम्ही शेतकऱ्यापर्यंत नीट पोहोचतच नाहीये ना. माझं एवढंच म्हणणं आहे का बाबा तुम्ही ठीक आहे सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टीला बघा, पण अगो- अगोदर तुम्ही शेतकऱ्याला बघा. शेतकरी सुखी तर देश सुखी.
काय नाव आपलं?
माझं नाव प्रमोद त्र्यंबक सपकाळ, ओहोर ओहोरगाव, जटवाडा रोड, छत्रपती संभाजीनगर.
काय सांगाल दादा, आज जागतिक अं, शेतकरी दिन साजरा केला जातोय, कसं बघता आपण या जागतिक दिनाकडे?
काय बघायचं नाही साहेब, काय म- भावनी मालाला शे सरकार काही बघत नाही, शे काही शेतकऱ्याचा विचार करीत नाही, कोणत्या गोष्टीचं काहीच हे नाही राहील. काय काय करणार आहे शेतकरी, काय करणार आहे? ब- म- ब- खताला काय भाव, म- बियाला काय भाव झाला, याचं कोणतंच काही नाही. शेतीमध्ये काय काय परवडणार आहे? शे म- देश हा शेतीप्रधान म्हणते, याला काय याच्यामध्ये काय येणार आहे? शेतकरी काय शेती करणार आहे, काय जगणार आहे?
काय करायला पाहिजे?
काय म, अं, याच्यामध्ये काहीच नाही करू शकत नाही. शेतकऱ्याला काही गुंजाइशच नाही. तो कसा जगल आणि कसा ब- राहील आणि काय काय करील तो शेतकरी जगण्यासाठी? मग शेतक सरकारनंच उपाय करायचा की बा शेतीमालाला योग्य भाव देणं आणि शेतकऱ्याला सांभाळून घेणं, मदत करणं.
बोला.
अं, <clears throat> सगळ्या याला भाव वाढत चालले, शेतीमालाला काही भाव नाही. शेतकऱ्यांना मग करायचं कसं आणि जगाचं कसं?
शेतकरी जगला तर देश जगेल.
मग शेतकरी शासनाला काय मागणी आहे आपली?
शासनाला मागणी एकच आहे बा, म- म- शेतकऱ्याकडे बघावं, शेतकऱ्याची शेतीच्या योग्य मालाला भाव द्या. मग हे लाईटचा प्रॉब्लेम, शेतकऱ्यांना कसं ब- करायचं, कसं भरायचं? लाईट टिकत नाही. अं, एक दोन तास येते तर आठ आठ दहा दहा तास गायब होऊन जाते. मग हे माल पिवळे झाले, पूर्ण वाळायला लागून गेली. अं, भरिताची वेळ असताना शेतीला म- म- याची विजेचा पुरवठा होईना वेळेवर बरोबर. काय करणार काय शेतकरी?
काय नाव आपलं?
त्र्यंबक दादाराव सपकाळ.
सांगाल बाबा, आज शेतकरी दिन आहे, जागतिक शेतकरी दिन आहे, अं, काय सांगाल जागतिक शेतकरी दिनानिमित्त काय आपलं म्हणणं आहे किंवा काय मागणी आहे?
का काय मागणं ले का खताला याला पैसे लई लागते. एकरीमध्ये तीस हजार रुपये खताला लागते आणि मजुरी अलग लागते.
हा.
आता याची हिसाब करून घ्या तुम्ही, बस झालं. अहो, कसं आता तुम्ही जागणार तुम्ही आहे, आणणार तुम्ही आहे. आम्ही काय हानू हानू परेशान, हानू हानू ढोरं बकऱ्या ढोरण शेतीच्यामुळे सगळे.
बोल.
अ, आज तेवीस डिसेंबर राष्ट्रीय शेतकरी दिवस. अ, भारत हा कृषीप्रधान देश म्हणून संबोधला जातो. आज अ, शेतकरी दिन असल्याने सोशल मीडियावर अ, सर्व सर्वकडे अ, साजरा केला जातोय. पण खऱ्या अर्थानं अ, शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जातो. पण शेतकरी आज जगतोय का? शेतकऱ्यांना अ, मालाला योग्य तो भाव मिळतोय का? तर नाही. खर्च हा शेतकऱ्याला मालाच्या वरती जातोय आणि शेतकरी हा अ, कायम लॉसमध्ये चाललेला आहे. शेतकऱ्याच्या मालाला कुठे भाव मिळत नाही. रासायनिक खतांचे रेट हे खूप वाढलेले आहेत. शेतकरी काय करणार आहे? हा शेतकऱ्याला दुसरा पर्याय नाही शेतीशिवाय. अ, शेतकऱ्याला शासनाने जास्तीत जास्त अनुदान द्या देण्यात यावं. अ, रासायनिक खताचे जे रेट आज डी ए पीचे रेट अठराशे ते दोन हजारपर्यंत गेले, त्याच्या रेटवर थोडे शेतकऱ्याने कमी करा, शेतकऱ्यांसाठी क कमी करावं अशी सरकारला विनंती आहे. अ, शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हटला जातो, पण शेतकरी हा शेतकऱ्याच्या मालाला योग्य तो भाव मिळतोय का? आज अ, आज म तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या मक्काला भाव मिळत नाही. सरकारनं अ, जास्तीत जास्त सरकारच्या मालाला हमी भाव देण्यात यावा अशी सरकारला विनंती आहे. आणि शेतकरी जगला तर हा अ, सर्व देशाला अन्न पुरवठा करतो. शेतकरी जगला पाहिजे. मेन म्हणजे शेतकरी अन्न तयार करणं फक्त एकच अ, शेती हा पर्याय. शेतीमध्येच अन्न हे उत्पन्न होऊ शकतं. कुठे फॅक्टरीमध्ये श- लोकांना अन्न खायला मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्याच्या मालाला योग्य तो भाव मिळावा, शेतकरी अ, जास्तीत जास्त प्रगतीपथावर जावा अशी सरकारला विनंती आहे. आणि सरकारने सरकारच्या सरकारने शेतकऱ्याच्या फायद्यासाठी योग्य विविध विविध योजना आणाव्या अशी सरकारने विनंती आहे.
काय नाव आपलं?
मी अजिनाथ बागडे.